साधु साधु साधु. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. साधु साधु साधु. दयेचे आगर, करुणेचे महासागर, विश्वाला शांती देणारे तथागत भगवान बुद्ध, तसेच त्यांचा सुविख्यात असणारा सद्धम्म, सद्धम्मावर आरूढ असणारा सदापूजनीय श्रावक संघ, या तीनही रत्नाला माझे त्रिवार वंदन. तसेच माझे गुरुवर्य आचार्य उपाध्याय यांना सुद्धा माझे त्रिवार वंदन. मागील भागामध्ये आपण या बारा पुण्यकर्माचा परिचय आणि प्रशंसा याचा अभ्यास केलेला आहे. आज आपण या बारा पुण्यकर्मामधलं पहिलं पुण्य जे आहे ते आहे दानकर्म. दान पुण्यकर्म याच्याविषयी आपण थोडक्यामध्ये अभ्यास करण्याचे प्रयत्न करूया. बारा पुण्यकर्मामध्ये दान प्रथम तसेच श्रेष्ठ आहे. दान परित्याग चेतना म्हणजे विचार आहे. दानाबद्दल जो त्यागण्याचा विचार उत्पन्न होतो तो विचार अथवा पुण्यकर्मामध्ये दानाचे सर्वप्रथम स्थान आहे. दानाचा विचार, दान देण्याआधीचा विचार आणि दान देत असतानाचा विचार, म्हणजे या दान देण्याच्या तीन अवस्था आहे. चित्तामध्ये उत्पन्न होणाऱ्या दान देण्याआधी देतो म्हणून उत्पन्न झाले पाहिजे, दान देताना मी दान देत आहे या प्रकारची भावना उत्पन्न झाली पाहिजे, दान दिल्यानंतर त्याचं चिंतन करता आलं पाहिजे की मी पुण्यकर्म दान कर्म करून केलेलं आहे. या प्रकारच्या तीन अवस्था चित्ताच्या असतात. दान देण्याआधी प्रसन्न, देताना प्रसन्न आणि दिल्यानंतरही प्रसन्न, या तीन फरकाने या तीन प्रकारच्या आहे. दिल्यानंतरचा विचार म्हणजे हा फरकाने अलग अलग तीन प्रकार आहे. दान देईल अशा प्रकारच्या विचाराला घेऊन देण्यासाठी वस्तू नसल्यावरही ती वस्तू प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करण्यापासून तर मी दान देतो या प्रकारचे विचार उत्पन्न करण्याच्या वेळेपर्यंत, पहिल्या क्षणापर्यंत उत्पन्न विचाराला पूर्व चेतना म्हणतात. दान देण्याआधी जो विचार उत्पन्न होतात ते दान देण्याच्या पूर्वीची चेतना आहे, तो विचार आहे, म्हणून त्याला पूर्वचेतना म्हणतात. मी दान देतो ती वस्तू आता संग्रह केलेला आहे त्या वस्तूचा आणि आपल्याला उपलब्ध आहे, तेव्हा आपण हा विचार करतो की मी आता दान देतो. या क्षणामध्ये उत्पन्न होणाऱ्या विचाराला मध्यचेतना म्हणतात. आता माझ्या जो वस्तू आहे आणि मी ते दान देत आहे दे, तर ही चेतना उत्पन्न होणे, हा विचार उत्पन्न होणे याला मध्यम चेतना म्हणतात. तसेच दान दिल्यानंतर आता आपण दानाचं कर्म पूर्ण केलेलं आहे, त्यानंतर त्या दानाचे स्मरण करतो, आपण चिंतन करतो की मी दान दिलेलं आहे. मनामध्ये वारंवार आपण त्या विचाराला उत्पन्न करतो. उत्पन्न झालेल्या विचाराला, त्या कुशल विचाराला अंतचेतना म्हणतात. शेवटी आपल्या मनामध्ये जे उत्पन्न झालेली चेतना आहे की मी पुण्यकर्म केलेलं आहे, माझ्या हाताने पुण्यकर्म झालेलं आहे, या प्रकारे जो विचार आपल्या मनामध्ये उत्पन्न होतो त्याला अंतचेतना म्हणतात. दानाचे पुण्य, श्रेष्ठ गती आणि भोग्य संपत्ती. हे दानामुळे काय काय लाभ होतो की दानामुळे उत्पन्न आपल्या मनामध्ये कशी श्रेष्ठ गती, दान दिल्यामुळे आपल्याला श्रेष्ठ गती उत्पन्न होतो आणि दान दिल्यामुळे भोग्य संपत्ती प्राप्त होतो. दान देण्याचे मन आणि आपल्याला दान देताना मन बनवावं लागते की दान देत आहे, द्यायचं आहे. दान देण्याच्या वस्तू आणि आपल्याला वस्तू उपस्थित कराव्या लागतात. दान देण्याआधी विचार देण्याचा, त्यापूर्वी वस्तूचा संग्रह आणि दान देताना देत आहे हा विचार. या प्रकारे आपल्या मनामध्ये उत्पन्न झालेला विचार तो पूर्णत्वाचकडे नेतो, साहित्य जम संग्रह करतो आणि दान ग्रहण करणाऱ्याच्या पात्रतेने. आता दान वस्तू आणली, दान देण्याचा विचार करून दान देत आहे, परंतु आता प्रतिग्राहक पाहिजे, दान घेणारा पाहिजे. दान जर घेणारा नसेल तर आपलं दान फलदायी ठरत नाही, ते दान दिलं असं होत नाही, त्याचा परिणाम येत नाही. म्हणून प्रतिग्राहक पाहिजे, ग्रहण करणारा. म्हणून आपल्याला दान ग्रहण करणाऱ्याची जे पात्रता आहे तीही पाहिजे की पात्रता कोणती आहे, तो श्रोतापन्न मार्गावर आरूढ आहे की श्रोतापन्न आहे, सकृदागामी मार्गावर आरूढ आहे की सकृदागामी आहे, अनागामी मार्गावर आरूढ आहे की अना अनागामी आहे, अरहंत मार्गावर आरूढ आहे की अरहंत आहे की सम्यक संबुद्ध आहे. त्यांची जे पात्रता आहे, गुणामुळे आपलं दानही तेवढंच पवित्र होत असतो, त्याचा परिणामही तेवढाच लाभदायक येत असतो. म्हणून ज्याला दान करतो त्या दान ग्रहण करणारा व्यक्ती जे आहे त्याची पात्रता काय आहे, त्या पात्रतेनुसार दानसुद्धा हीन, मध्यम आणि उत्तम ठरते. हीनदान, मध्यमदान, उत्तम दान. दारावर येणाऱ्या आपण कुत्र्याला, जनावराला जर दान दिलं त्याच्यानंतर एखाद्या भिकाऱ्याला दान दिलं, त्यानंतर एखाद्या संन्याशाला दान दिलं, तपस्व्याला दान दिलं, शीलपालन करणाऱ्याला दान दिलं. या तीनही अवस्थेमध्ये हीन दान, मध्यम दान आणि उत्तम दान या प्रकारे या रूपाने दानामध्ये भेद आहे. तीन फरक आहे. तीन प्रकारच्या फरकाने हे हीनदान, मध्यम दान आणि उत्तम दान या प्रकारे गणल्या जाते. कीर्ती आणि प्रशंसेसाठी केल्या गेलेलं दान हे हीन दान आहे. आपली प्रसिद्धी झाली पाहिजे, माझी प्रशंसा तरी झाली पाहिजे ह्या उद्देशानं दिल्या गेलेलं दान हीन दान आहे. चांगल्या फळाची प्राप्ती व्हावी या इच्छेने केल्या गेलेलं दान मध्यम दान आहे. की मला माझ्या घरामध्ये काय पाहिजे, सुखशांती पाहिजे किंवा नोकरी पाहिजे, मुलं बाळं पाहिजे, काय पाहिजे या उद्देशानं, भौतिक वस्तू प्राप्त करण्याच्या उद्देशाने, भौतिक सुखाची प्राप्ती होण्याच्या उद्देशाने केल्या गेलेलं दान हे मध्यम दान आहे. त्यानंतर कोणत्याही फळाची इच्छा न करता, कुठल्याही प्रकारची इच्छा न बाळगता कर्तव्य समजून दिल्या गेलेलं दान. माझं कर्तव्य आहे, मला पुण्याची गरज आहे, मला काही मिळो अगर न मिळो, पण हे दान देणे आपल्या कमाईतला विसावा हिस्सा दान देणे माझं कर्तव्य आहे असं समजून निष्फळ भावनेने कोणत्याही प्रकारची अपेक्षा न बाळगता, कोणत्याही प्रकारचं फळ प्राप्त झालं पाहिजे अशी भावना न बाळगता ते निष्फळ भावनेने दिल्या गेलेलं दान उत्तम दान आहे. अथवा आपल्या मोठे मोठेपणा दाखविण्यासाठी दिल्या गेलेलं दान हीन दानामध्ये मोजल्या जाते. हे झाले तीन प्रकारचे दान, हीन दान, हीन दान, मध्यम दान, उत्तम दान. उत्तम दान निस्वार्थ भावनेने दिल्या गेलेलं, कर्तव्य समजून दिल्या गेलेलं दान हे उत्तम दान. त्यानंतर पुन्हा हीन दान कोणते आहे की आपले मोठेपणा दाखवायचे आपल्याला. बघा बाकीच्या लोकांनी दान कमी दिलं पण मी बघा सर्वात दान माझं श्रेष्ठ मोठं आहे. तर हे मोठेपणा दाखविण्याच्या उद्देशानं दिल्या गेलेलं दान हे हीन दान आहे. तसेच लौकिक सुख प्राप्त व्हावं, संसारामधले जे लौकिक गोष्टी प्राप्त व्हाव्या या उद्देशाने दिल्या गेलेलं दान मध्यम दान आहे. त्यानंतर मार्गफळाची प्राप्ती व्हावी, मला या धम्म मार्गावर आरूढ होण्यासाठी मला मुक्तीच्या मार्गातली जे फळप्राप्ती आहे ते व्हावी, मला मिळावी या उद्देशानं केल्या गेलेलं दान सर्वात श्रेष्ठ दान आहे. उद्देश काय आहे? निब्बाणं परमं सुखं, जे संसाराच्या सुखापेक्षा निर्वाणाचं सुख केव्हाही लाभदायक आहे, कल्याणकारक आहे. या सुखाला मला प्राप्त करता यावं, त्या सुखाच्या मार्गाने चालताना एखादी फळ तरी प्राप्त व्हावं या उद्देशानं केल्या गेलेलं दान उत्तम दान आहे, श्रेष्ठ दान आहे.
भवसंपत्तीची इच्छा कामना ठेवून दिल्या गेलेले दान हीन दान आहे. आपल्याला संपत्ती प्राप्त झाली पाहिजे, भरपूर ऐश्वर प्राप्त झालं पाहिजे, गरीब आहो, निर्धन आहो, या उद्देशानं दिल्या गेलेलं दान हीन दान आहे. लाभ आपल्याला होतो, दान दिल्याचा लाभ होतो, परंतु ते हीन दर्जामध्ये गणल्या जाते की काहीतरी आपल्याला भौतिक वस्तू, ऐहिक सुखाच्या वस्तू प्राप्त व्हाव्या या हेतूने दिल्या गेलेलं दान त्याला प्राप्त होतो. दानाचा परिणाम त्याला मिळतोच, जे पाहिजे ते मिळते, ज्या उद्देशानं दिलं ते मिळते, परंतु ती संपत्ती चिरकाळ टिकणारी नाही आहे, सुख देणारी नाही आहे, म्हणून तिला हीन म्हटल्या गेलेलं आहे. इथंच ठेवून जायचं आहे, सोबत काही येत नाही. या उद्देशानं संसारिक प्रपंचातून मुक्त होण्यासाठी दिल्या गेलेलं दान जे आहे ते मध्यम दान आहे. या प्रपंचाच्या या संसारिक प्रपंचाच्या या कटकटीतून मुक्त व्हायचं आहे मला, मग काय करावं लागेल? तर एक प्रवजित व्हावं लागेल, धर्ममार्गावर आरूढ व्हावं लागेल. यासाठी आपल्याला दान द्यावं लागेल. हे मध्यम दान आहे की मला प्रवज्या तरी मिळावी, चिवर मिळावं, भगवान बुद्धाची वाणी ऐकायला एकांतामध्ये मिळावी, या उद्देशानं दिल्या गेलेलं दान हे मध्यम दान आहे. इतर प्राणी मात्राच्या मुक्तीकरिता दिल्या गेलेलं दान, इतर प्राणी सुखी झाले पाहिजे, माझं कल्याण हो की न हो पण दुसऱ्याचं झालं पाहिजे, या उद्देशानं फक्त बोधिसत्वच हे काम करू शकतो. बोधिसत्वाची जे पारमी आहे ते प्रणित पारमी आहे, ते स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाही, पण दुसरा प्राणी जगला पाहिजे, दुसऱ्या प्राण्याचं कल्याण झालं पाहिजे या हेतूने आपल्या देहाचा त्याग करतो, मुलाबाळाचा त्याग करतो, पत्नीचा त्याग करतो, धनसंपत्तीचा त्याग करतो, दुसऱ्याच्या हिताकरिता, प्राणीमात्राच्या मुक्तीकरिता जे केल्या गेलेलं जे दान आहे ती बोधिसत्वाची दान पारमिता आहे, प्रणित दान म्हणतात. प्राण्यांच्या हितासाठी केल्या गेलेलं दान उत्तम आणि श्रेष्ठ दान आहे. दान देत असलेल्या वस्तू दान घेणारा तसेच दान कर्माने लोभ कमी होत असतो. या प्रकारे आपल्याला शोधावं लागते, वस्तू जमा करावं लागते, दान घेणारा शोधावा लागते आणि दान घेणारा मिळाल्यानंतर आपण जे दान देतो याने आपला लोभ कमी होतो. म्हणून भगवान बुद्धानं सर्वप्रथम दानकथा, शीलकथा, नंतर स्वर्गकथा म्हणजे सुगतीची कथा, निर्वाणाची कथा सांगितल्या गेलेली आहे. तर प प्रथम कंजूस मनुष्याला, लोभी मनुष्याला लोभाचा त्याग करायला लावतो, म्हणून पहिल्यांदा दानावर आरूढ करतो. म्हणून हे दान केल्याने आपले लोभ कमी होतात, म्हणजे एक विकार कमी झाला, लोभ, दुसरा द्वेष आणि मोह, ह्याला जिंकण्यासाठी हे दानच कारणीभूत ठरतो. म्हणून जो दान करत असतो तो या लोभाचा त्याग करत असतो, लोभ कमी होत असतो. त्यामुळे दानाने त्यागमय मनाची उत्पन्नमय संपत्ती मिळत असतो.
जे त्यागमय भावना आपल्या मनात उत्पन्न व्हायला पाहिजे ते प्राप्त होत असतो. अशा प्रकारे दिल्या गेलेले जे दान आहे हे देत असलेल्या वस्तूची शुद्धता, जी वस्तू आपण देत आहोत तर वस्तूसुद्धा दान देताना दान तीन प्रकारचं की हीन दान, मध्यम दान आणि उत्तम दान. ती वस्तू किती रुपयाची आहे, ती दान देताना उपयोगी पडणार की नाही, समोरच्या व्यक्तीला वापरायला कमी पडेल की नाही, या उद्देशानं ती वस्तूची शुद्धता, दान स्वीकारणाऱ्याची योग्यता, तसेच दान देत असताना मनाच्या निर्मळतेने दानाचे फळसुद्धा उत्तम होत असते. या प्रकारे दान जे देत आहोत त्या वस्तूची शुद्धता, दान ग्रहण करणाऱ्याची योग्यता आणि जे दान देत आहोत ते दान देत असताना आपल्या मनाची निर्मळता, या तीन गोष्टी जर असेल तर आपल्याला उत्तम दानाचं फळसुद्धा उत्तम प्राप्त होत असते. दानामुळे संसारिक सुख साधन तसेच आध्यात्मिक सुखाची प्राप्ती होत असते. दान दिल्यामुळे मुक्तीकडे घेऊन जाण्यासाठी ते दान कर्म मदत करत असतो. आणि भौतिक सुख जे पाहिजे आपल्याला, ज्या गोष्टी आपल्या घरी आवश्यक आहे त्या सर्व आपल्याला दानामुळे प्राप्त होत असतो. दानामुळे ऐश्वर्य संपत्ती, भोग्य संपत्ती, सौंदर्य संपत्ती आणि ज्ञाती संपत्ती या चार प्रकारच्या संपत्ती दान दिल्यामुळे प्राप्त होतो. मनुष्य निर्धन का असतो? पूर्वजन्मामध्ये कधीही त्यानं दान दिलेलं नाही, त्यामुळे या जन्मामध्ये निर्धन राहतो. सुंदरता मिळत नाही, कुरूप राहतो. याचं कारण काय की दान दिलं नाही. संसारिक सुख साधन तसेच आध्यात्मिक सुखाची प्राप्ती होत असते. दानामुळे मिळणारे पाच फळ आपल्याला इथेच डोळ्याने पाहता येते. जे दान दिल्यानंतर आपल्याला जे पाच प्रकारचे फळ मिळतात ते आपल्याला डोळ्याने इथेच पाहता येते, अनुभव करता येते. तर या प्रकारे भगवान बुद्धांनी जो सिंहसेनापती सारीपुत्र भंतेजीला सांगितले, हे जे पाच जे लाभ आहे मिळणारे, पाच फळ मिळणारे आहेत दान दिल्याबरोबर आपल्याला याच जन्मात इथेच पाच प्रकारचे फळ मिळतात. ते भगवंतानी सिंहसेनापती सारीपुत्र भंतेजीला सांगितलेले आहे. काय सांगितलं भगवंतानी? दान देणारी व्यक्ती सर्वांना प्रिय वाटत असतो. हे पाच त्याला फळ मिळतो, लाभ मिळत असतो की दान देणारा व्यक्ती सर्व लोकांना प्रिय वाटत असतो. दान देणाऱ्या व्यक्तीची कीर्ती दूरपर्यंत पसरते, खूप दूरपर्यंत जातो की आपण त्या लोकांना ओळखतही नाही, अशा अशा लोकांपर्यंत आपल्या या सद्गुणाची कीर्ती पसरते. नंतर तीन, दान देणारी व्यक्ती ज्या ज्या सभेमध्ये जातो निर्भय होऊन जातो.
तो कधीही कुणाला भीत नाही, निर्भय आणि मोकळ्या मनानं जातो, प्रसन्न मनाने जातो, कुठे घाबरत नाही कुणाला. दान देणारा व्यक्ती कोणालाही घाबरत नसतो, तो निर्भय मनाने आणि प्रसन्न मनाने विहार करतो. सगळीकडे सर्व धर्मामध्ये सर्व जातीमध्ये विहार करत असताना या प्रकारे विहार करतो, मोकळ्या मनाने, निर्भय मनाने, प्रसन्न मनाने तो विहार करत असतो. त्यानंतर चौथा फायदा कोणता आहे? दान देणारी व्यक्ती मरतेवेळी कमी दुःखाचा अनुभव करतो. दान दिल्यामुळे त्याच्या डोळ्यासमोर जे दानाचं कर्म समोर येते आणि त्याच्या वेदना कमी करतात. नाहीतर अनेक लोक, कंजूस लोक, लोभी लोक आपलं जीवनभर धन जपून ठेवतात, एक फुटकी कवडी त्याच्यातली खर्च करत नाही. त्याने तर आपल्या कमाईतला सदैव विसावा हिस्सा दान करायला पाहिजे आणि पुण्य अर्जित करायला पाहिजे, कारण पुण्य सोबत जाते, धन सोबत जात नाही. म्हणून तो कंजूस मनुष्य मरताक्षणी त्याला पूर्ण धन दिसते. अरे मेहनतीने कमवलं, मी खूप याला त्याला लुटून कमवलं, मलाच माहीत आहे कोण्या पद्धतीत कमवलं, आता हे माझे मुलं काय करतील, चोर तर घेऊन नाही जाणार, अग्नीने तर जळून खाक होणार नाही, पाऊस आला पूर आला तर वाहून तर जाणार नाही. चिंतन करतो, त्या धनाचं चिंतन करतो, तर ते धन काय त्याच्यासोबत येत नाही याचे त्याला जाण नसते, ज्ञान नसते. त्यामुळे भौतिक सुख मिळालं त्याला धन कमवण्याचं, त्याचं तो चिंतन करतो, जास्तीत जास्त दुःखाचा अनुभव करतो, खूप दुःख त्याला भोगायला येत असतो. म्हणून जो व्यक्ती दान करत असतो, दान देणारी व्यक्ती मरतेवेळी कमी सुखाचा अनुभव करतो. नंबर पाच, दान देणारी व्यक्ती मरणानंतर सुगती प्राप्त करतो, त्याची कधीही दुर्गती होत नाही. या प्रकारचे पाच फायदे मिळतात. अकुशल कर्माच्या फळामुळे मानव नरकाप्रमाणे भयानक दुःखदायी यातना भोगत असतो. अकुशल पापकर्म, दुसऱ्याला लुटणे, आपलं घर भरणे आणि संग्रह करणे, त्या नाशिवंत संपत्तीच्या मागे धावणे, तिचं राखण करणे, चोराने चोरून नेला तर छाती ठोकणे, डोकं पिटणे आणि ओरडणे, या प्रकारे त्याला दुःख भोगावे लागतात. असा व्यक्ती नरक गतीला जातो. या कर्मामुळे नरक गतीला जात असतो, भयानक दुःखदायी यातना भोगाव्या लागते. तसेच दानादी पुण्यकर्माच्या फळामुळे मानव श्रेष्ठ गतीला प्राप्त करीत असतो. दान देणारा व्यक्तीची केव्हाही श्रेष्ठ गती असतो, त्याला दुर्गती प्राप्त होत नाही. दान करणारी व्यक्ती श्रेष्ठ लोकांमध्ये सुंदरता घेऊन जन्माला येतो, सौंदर्यवान लोकांमध्ये वास करतो. हे सुंदर सुंदर दिसणारे लोक आहे, सौंदर्याने शरीराने त्या लोकांमध्ये वास करतो. अशा प्रकारे तो सुद्धा सुंदर जन्माला येतो.
अशा प्रकारचे व्यक्ती श्रेष्ठ लोकांमध्ये, सौंदर्यवान लोकांमध्ये वास करतो. त्याने कधी न पाहिलेल्या वाहनांना पाहतो. त्याच्या घरी धनसंपत्ती, ऐश्वर्य त्याने कधीही जीवनात पाहिलेले नाही असे असे वाहनं, अशा त्याचा यंत्रांचा वापर करतो. तो अत्यंत त्यांना पाहून प्रसन्न होतो. तो हा विचार करतो की मी कधीतरी चांगले कृत्य केले आहे, म्हणून चांगल्या कृत्याच्या फळामुळे मी श्रेष्ठ लोकांमध्ये श्रेष्ठोत्तम फळाला प्राप्त करून सुख अनुभव करीत आहे. त्याच्याजवळ रंगारंगाच्या अलग अलग प्रकारच्या गाड्या, वाहन, त्याला रथ या प्रकारचे त्याच्याजवळ काही कमी नाही, सुख साधनाला काही कमी नाही. तर तेव्हा तो विचार करतो की कोणत्या तरी जन्मामध्ये मी पुण्यकर्म केलं केलं असेल, म्हणूनच मला हे या पुण्याचं फळ या जन्मात मिळालेलं आहे, याचा सुख भोगायला मिळत आहे, याचा अनुभव घ्यायला मिळत आहे. म्हणून तो या प्रकारे श्रेष्ठ फळाला प्राप्त करून सुख अनुभव करीत असतो. त्या व्यक्तीची पुष्कळ लोक सेवा करीत असतात, सेवेसाठी सुद्धा धावून येतात की थांबा थांबा, मी सेवा करतो, मी सेवा करतो. या प्रकारे तो आदरास पात्र होतो. जिथे जाईल तिथे त्याचा आदर होतो, सन्मान होतो, त्याचा गौरव करतात. त्याला कसलाही भय नसतो. तो बोलताना रोखठोक बोलतो, कोणाला भिवून बोलत नाही, दबून बोलत नाही, कारण तो अकुशल कर्म करत नाही, त्याच्यामुळे त्याला कोणाची भीती वाटत नाही, निर्भय होऊन बोलतो. तसेच तो प्रसन्न असतो. नेहमी सर्वांसोबत व्यव वावरताना, त्यांच्यासोबत व्यवहार करताना प्रसन्नतेने करतो आणि प्रसन्न राहतो. दान देणारा व्यक्ती विश्वासू सज्जन लोकांचे यश वाढवणारा असतो. दान देणाऱ्या व्यक्तीवर कोणीही विश्वास ठेवतो. कंजूस लोभी मनुष्यावर विश्वास ठेवत नाही. त्याला एकदा का कोणती काही मदत केली तर दुसऱ्यांदा करत नाही, कारण त्याचा विश्वासच बसत नाही. त्यामुळे पण दान देणारा व्यक्तीवर कोणाचाही विश्वास बसतो, पुन्हा पुन्हा त्याला मदत करण्याची इच्छा करतो. पण दान देणारा व्यक्ती कुणाचं काहीच आपल्या अंगावर ठेवत नाही किंवा कोणाच्या कर्जात बुडत नाही, तो घेऊन कोणाचं मरत नाही कर्ज घेऊन. या प्रकारे तो आपल्या कर्माला जाणतो की या यामुळे कशा प्रकारचे कर्म मिळेल. म्हणून विश्वास लोकांचा सर्वात महत्त्वाचा आहे. तो विश्वास परमज्ञाती, सर्वात श्रेष्ठ आपला कल्याण मित्र आणि नातेवाईक जर असेल तो आहे विश्वास, आणि तो म्हणून लोकांचा विश्वास संपादन करतो. दान देणारी व्यक्ती दुसऱ्याचा विश्वास संपादन करतो, म्हणून अनेक लोक त्याला मदत करण्यासाठी पुढे येतात. तो सज्जन लोकांचे यश वाढवणारा असतो. जे विश्वासू लोक असतात त्या जे सज्जन लोक असतात, चांगले त्याच्याशी जुडलेले, त्या लोकांची प्रशंसा करतो, त्याच्या सद्गुणाची प्रशंसा करतो, ते सगळीकडे कीर्ती पसरवतो. त्याच्या जीवनामध्ये यश यावं, घरामध्ये समृद्धी नांदावी, सुखी राहावे या हेतूने तो कामना करतो, पूर्ण आपली शक्ती लावतो त्या मार्गावर त्यांना पुढे देण्यासाठी, धर्ममार्गावर आरूढ होण्यासाठी. या प्रकारे तो सज्जनाचा यश वाढवणारा असतो. कुळाचा दागिना असतो. ज्या कुळातून तो हे कामं करतो, दान देणारा व्यक्ती, तो त्याचं आभूषण आहे कुळाचा, तो दागिना आहे मौल्यवान त्या कुळाचा, तो कुळाला उच्च मार्गावर नेणारा आहे. तसेच सर्वांना प्रसन्न करणारा असतो. सर्वाशी वावरताना सर्वांना तो प्रसन्न करणारा असतो. तो निराश्रित लोकांचा आश्रय, सर्वांशी प्रसन्न राहणारा असतो. जे निराश्रित आहे, कोणाला आश्रय नाही अशा लोकांना आश्रय देतो, मदत करतो आणि सर्वांशी प्रसन्न राहतो. सदाचारी लोकांसोबत सुखपूर्वक राहणारा, जे त्याचे क हितचिंतक आहे, जे मदत करणारे, त्या लोकांमध्ये राहताना तो सुखपूर्वक राहतो की हे लोक तुटू नये, चांगल्या विचाराचे आहे, मदतगार लोक आहे, आपण त्यांच्यात राहावं, आपल्याला चांगली सवय लागेल, म्हणून या प्रकारे सुखपूर्वक राहतो. ज्या ज्या दिशेने खाली हाताने दानी व्यक्ती जातो, दान देणारा व्यक्ती ज्या ज्या दिशेने खाली हाताने जातो, पण सर्व वस्तू त्याला सदा सर्वदा सहज रीतीने प्राप्त होतो. त्याला कोणाला मागायची गरज नाही, हात पसरवायची गरज नाही, सहज मिळते, न मागता मिळते, कारण त्याने दान देऊन दानाचं पुण्यकर्म कमवलं. त्यामुळे लोभ, द्वेष तसेच मोहापासून मुक्त होतो, कारण याच्यामध्ये लोभच नाही आहे. सारी वस्तू इथंच ठेवून जायचं आहे, त्याला माहीत आहे, म्हणून कोणत्याही भौतिक वस्तूप्रती तो आसक्त होत नाही, मनामध्ये लोभ उत्पन्न करत नाही, म्हणून लोभातून मोहातून मुक्त होतो. या प्रकारे दानाच्या अनेक गुणांची चर्चा करताना म्हटले गेले आहे की दान फळाच्या रूपाने मोठा संग्रह आहे, म्हणून जे दान आहे ते पुण्यकर्म मोठा संग्रह आहे, जो कधीच नष्ट होत नाही, जो दुसऱ्यासाठी सुद्धा सोपा आहे, तसेच पुष्कळ सुख देणारा आहे. दान संकटात मित्र आहे, संकटामध्ये मित्र बनून मदत करतो. याला कुणीही वाटून घेऊ शकत नाही, म्हणून कोणीही याला चोरून नेऊ शकत नाही. गुणांचा संग्रह प्रत्येक काळ परिस्थितीला शोभेल असे, प्रत्येक वेळी हितकारी तसे सुखदायी आहे. या सद्गुणाचा, दानाचा परिणाम जे आहे, जो सद्गुणाचा संग्रह आहे, प्रत्येक काळ परिस्थिती जर आपल्यावर आली तरी आपल्याला शोभेल असंच आहे, तो मदत करणाराच आहे, प्रत्येक वेळी हितकारी तसे सुखदायी आहे. दानाचे महत्त्व यावर प्रकाश टाकत असताना सांगितले गेले आहे की दान संग्रह केलेल्या वस्तूंमध्ये श्रेष्ठ आहे. जे काही आपण संग्रह करतो, मनोरंजनाचा संग्रह करतो, कोणत्या द-, भौतिक धनाचा संग्रह करतो, पण दान देऊन पुण्याचा संग्रह सर्व वस्तूमध्ये श्रेष्ठ आहे. सब दानं धम्मदानं जिनाती. दान सर्व दानाला जिंकते धम्माचं दान. म्हणून धम्म मार्गाला वाढीस नेण्यासाठी ज्या दिल्या गेलेलं दान आहे, निर्वाण सुखासाठी दिल्या गेलेलं जे दान आहे सर्वात श्रेष्ठोत्तम आहे, सर्व वस्तूमध्ये श्रेष्ठ दान आहे. सुखाचा सरळ मार्ग आहे. सुख प्राप्त यांना दान दिल्यामुळे सुख प्राप्त होत असतो. दान हे पारमितांमध्ये प्रथम आहे, तसेच श्रेष्ठ सुख आणि संपत्ती प्राप्त करून देणारे आहे. पहिली पारमिता दानच आहे. दान पारमिताशिवाय कोणीच मुक्त होऊ शकत नाही. म्हणून पहिल्या क्रमांकाची पारमिता पूर्ण करण्यासाठी आपल्याला दान द्यावं लागेल. अशा प्रकारे दानाच्या श्रेष्ठ गुणांना जाणून घेऊन दानास पात्र असणारी व्यक्ती मिळून तसेच दान देण्यासाठी वस्तू असून सुद्धा जर दान करीत नसेल तर ती दान देणारी व्यक्ती निश्चितच त्या दानाच्या महान मिळणाऱ्या पुण्यापासून वंचित राहते.